हृदयातून रामराम मंडळी, सर्वांना आजचा दिवस सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो. आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हे पहा, किती किती म्हणजे किती पटकन स्वच्छ करता येते. पण काही लोकांना गॅस स्वच्छ करण्यासाठी खूप त्रास वाटतो आणि अवघड काम वाटतं. पण हे पहा, किती सोपं काम आहे, इतकं इझिली स्वच्छ करता येतं. मिनटों का काम घंटों, घंटों का काम मिनटों में, मिनटों का काम घंटों में. कसं काय घ्यायची शब्द, अशी घ्यायची शब्द. खूप खूप उशीर लागणाऱ्या कामाला आपण पटकन स्वच्छ करू शकतो, म्हणजेच घंटो का काम मिनटों में. बघा किती क्लीन, किती स्वच्छ. मला नाही आवडत बाई पसारा आणि घाणेरडापणा, बिलकुल मला आवडत नाही. मला फक्त स्वच्छ आणि स्वच्छच लागतं. एक वेळ जेवू नका, पण स्वच्छता ठेवा. दोन टाईम जेवायचं तर एक टाईम जेवा, पण स्वतःच्या शरीरात, स्वतःच्या विचारांमध्ये स्वच्छता ठेवा. ही पहा भांडी ठेवायची जाळी, तिला पण असं स्वच्छ करून घेता येतं. वरच्या वर सारखं एक हात फिरवला, झालं स्वच्छ. ते पण करायला काही लोकांना खूप कंटाळा येतो. कंटाळा करू नये. आपलं घर, आपला संसार, मग आपल्या सगळ्याच गोष्टींमध्ये स्वच्छता नको का? आपण रोजची जेवणाची भांडी आपण याच्यात ठेवतो की नाही? मग स्वच्छ करायला पाहिजे की नाही? काही स्त्रिया, बायका, मुली, ताई, काकू त्या करत असतील <coughs> स्वच्छ, पण नवीन मुलींना काही वेळेस कंटाळा येऊ शकतो. मी त्यांच्यासाठी सांगते बरं का, नाही तर पर्सनल तुम्ही म्हणजे ज्या काम करतात त्यांनी असं मनावर घेऊ नका. सगळ्यांसाठी नाही आहे हे, जे कंटाळा करतात त्यांच्यासाठी. आपली कामं आपण स्वतः पट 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 करून घ्यायला पाहिजेत, अशी एकदम स्वच्छ. डेली रुटीनमध्ये हे सगळं होऊन जातं, वेगळं काय करत बसायला लागत नाही. झाला की नाही ओटा गॅसचा, शेगडीचा चकाचक, एकदम स्वच्छ, कुठेही काहीही जरा पण डाग नको. नवशिक्या मुलींसाठी आहे बरं का हे. जुन्या ताईंना, मावशींना सगळं जमतं, पण नवीन मुलींना हे सगळं पटपट शिकायला काहीही अवघड नाही.
खळखळ खळखळ खळ पाण्यात स्वच्छ निघाली जाळी. झाली स्वच्छ निघाली. हे पहा, भाताचा कुकर लावला. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता झाकण लावून टाकायचं. एक एक शिट्टी घेतली की झाला भात. चपाती झाल्या, भात झाला, भाज्या झाल्या, झाला स्वयंपाक. किती वेळ लागतो असा स्वयंपाक करायला? नवीन मुलींना, काही मुलींना, जॉबला जाणाऱ्या वगैरे त्यांना असं वाटतं खूप वेळ जातो, पण पटकन होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.